Good morning मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नव्या व्लॉगमध्ये आयुष्य कोकणमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे महाडमध्ये. महाडमध्ये आपण नाते या गावामध्ये पाण्याच्या शोधात चाललो आहे. ऑलरेडी तिथे पहिला आपण कॉर्डनचं काम करणार आहोत. अजून एक शेतीच्या संदर्भात एक कॉर्डन बघणार आहोत. चला तर मग पाहूयात रोहा टू नाते आणि बघू मजा येईल. चलो.
तर आपण आता इंदापूरला आलेलो आहोत आणि हा राईट साईडून रोड तळ्याला जातो. तळा हा एक तालुका आहे आणि तिथून हा तोच रोड रोहाला जातो, जिथून आता आपण येताना आलो. आणि जर तुम्हाला रोहाला काम असेल तालुक्यात तर जो हा हायवे कोलाडला जातो, जसं आपण आलो तसंच जावं, कारण का बरं पडतं, म्हणजे तुम्ही टायमिंगमध्ये जाल. आणि जर तुम्हाला फुगारेवाडी, गोसाळे या भागात काम असेल तर तुम्ही तळाला येऊन तळावरून रोहाला गेलेलं, म्हणजे त्या तिथे गेलेलं बरं. ओके, राधे राधे. माणगाव, आपण आता माणगावला आलेलो आहोत. माणगाव हा देखील तालुका आहे. इधर बाबूभाई रहते भाई. बाबूभाई म्हणजे माझा खास मित्र वैभव गोसावी. आणि भाई एक ना एक दिवस तरी एक दिवस ॲड करून माझ्यासोबत असतो. आणि <laughs> भाई ही थोडीशी ट्रॅफिक छोटी मोठी, ॲक्च्युली टू वे आहे हा, आणि त्यामुळे आणि प्लस मार्केट आहे माणगावचं, त्याच्यामुळे ते इथे गर्दी तुम्हाला ट्रॅफिक मिळणारच मिळणार 100%. फक्त सकाळ आणि एक रात्री इथे ट्रॅफिक शक्यतो कमी असते. सो गाडी काढायचा प्रयत्न करतो आहे, लवकर जायचं आहे because खातू सर वाट बघतायत माझी आणि मी थोडूसा इतूसा लेट झालेलो आहे. चलो फटाफट निकलते इधर से भी. ए भाई चल, ट्रॅक्टरवाले फटाफट फटाफट जाओ, चल यार. हां हां, चलो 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 चलो. ओके, हा लेफ्टला रोड पुण्याला गेलेला आहे, निजामपूरवरून पुणे जातो हा रोड. तसं रोहावरून आपल्याला, रोहावरून जर पुण्याला जायचं असेल तर रोहावरून आपल्याला मार्ग आहे सुतारवाडीतून, आपण तिथून जातो. इथून जाण्यापेक्षा हा इथला रोड खराब आहे जरा, तिथला ताम्हिणी घाटातून एक नंबर रोड आहे. हे लोडेर आहे आणि चांगली कमरेची मसाज होते. हा एक खतरनाक रोड आहे आणि हा रोड जातो गोरेगावला. सो मी जाम कन्फ्यूज होतो गोरेगाव आणि इंदापूरमध्ये, पण आता हळूहळू समजायला लागलं आहे. तर असाच रोड आता थोडा थोडा गेलो पुढे की एक चांगला रोड लागेल आता पुढे हळूहळू, एकदम टॉप गिअरमधला.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. Maybe someday you'll have it your way. Maybe someday it'll all work out. Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope.
हा आहे किल्ले रायगड फाटा. आता आपण आतमध्ये जाऊयात, प्रवेश करूयात. रोडची अवस्था मागच्या महिन्यात खूप बेकार होती, आता ह्या महिन्यात काय सुधार झाला आहे तो बघूयात. चलो भाई, अभी हम अंदर आ गए हैं, सो देखते हैं कैसा है रोड. गाईज, रोडचं काम चालू आहे आणि लवकरच मस्त रोड होईल. सो आता आपण नातेगावात पोचलेलो आहोत आणि लवकर खातू सरांना भेटूयात. त्यानंतर जे आपल्याला जरा बघायचं आहे तो बघायला जाऊयात आणि काम लवकर आटपून परतीच्या प्रवासाला निघूयात, because आपल्याला जायला 1.5 ते 2 तास लागणार आहेत, जसे आत्ता जाताना लागलेले आहेत, येताना लागलेले आहेत, सॉरी. लवकर जाऊयात मित्रांनो, खातू सरांना भेटूयात आणि कामाला लागूयात. चलो.
खाणं महत्वाचं आहे. असंच जायचं. खातू सरांच्या घरी जाऊयात, जरा बोलू आणि मग जाऊ. ऊन पण खूप वाढलंय.
कोणता कोणता खाणार आहे का? वडापाव वगैरे काय पाहिजे? मी जाऊन येऊ पटकन, वडापाव घेऊन बसतोस तोपर्यंत.
नको बसू ना, जे आहे ते खाऊ. खातू सरांच्या घरी आला. हा हा मस्त वाटतं हो, थंड जरा. का हो? थंड थंड वाटतंय का? अजून काम बाकी आहे की झालं सर्व?
बाकी आहे.
चाललो आहे आम्ही लोक आता झऱ्यामध्ये, झरा बघायला, jivant Zara. आणि सोबत आहेत आपले बाबा आहे, गावचा रांगडा माणूस.
काय काय चांगला.
बाबा झऱ्याचं नाव काय हो?
हां,
झऱ्याचं नाव काय आहे?
झालं मग तो मल्यामध्ये आहे आमचं.
नाही, नाव काय, नाव काय त्याचं?
नाव गिमोना.
गिमोनाच आहे ना नाव?
हां,
गिमोनाच आहे.
गिमोना झरा आहे ना, तो काय हा मानकाडवाला झरा आहे.
हां,
त्याचं पण त्याला उघडला का पाणी हा तेवढं पाणी.
हवा जवळ पाणी आहे काय? हे वरतूनच पाणी आलंय काय?
हा ठीक आहे, आमच्या आमच्या शेतीत नाही आलं. हा काय ना, त्या शेतीत आमच्या आलं.
हां हां,
आता सगळं पाणी येतं उघडायचं शेतीतच आमच्या सगळं.
सोबत खातू सर आहेत. सर हाय करा. हाय. आज सरांकडून आपल्याला खूप काय काय शिकायला भेटेल हो. सर झऱ्याचं नाव काय बोललात?
हां,
ते गिमोण्याचंच बोललात.
गिमोना गिमोना
तो पण गिमोनेच आहे ना?
नाही नाही, गेमो नाही.
आपण
आता हा तुम्ही झऱ्याचा काय म्हणलात ना, वडा कसला?
आमच्या वाड्याचं झाड आहे ना,
हा वाड्याचा. चला, नाव काय
ते हाय पाणी.
त्याचं? नाव काय नाव?
हां, त्या झऱ्याचं नाव काय? झऱ्याचं
फुल ॲडव्हेंचर.
काय तिथे सगळं व्हायचं.
चला पाण्याच्या शोधात. असं डेली चाललो ना तर पोट कमी होईल.
आणि मला असं असं बोलायचं ना, तर मी वाळेपणा रस्ता करायचा आणि का टाकून टाकायचं आता तेच नंतर बोलायचं.
आता बाबांशी बोलत होतो, ते बोलतात इथे पट्टेरी वाघ आहे आणि असेल, खूप जंगल आहे आणि रायगडच्या पायथ्याशी आहे. बघायला गेलं तर तो सह्याद्रीच येतो पट्टा, सह्याद्रीचाच पट्टा आपला. सर्वच काय काय असेल इथे वन्यजीव.
पण मी खूप लकी आहे यार, या जंगलामध्ये असं फिरायला मिळतं. मुंबईमध्ये असतो तर ऑक्सिजनचं प्रॉब्लेम आणि ती गर्दी, त्यापेक्षा हे माझ्या लाईफमधला खूप योग्य डिसिजन आहे की मी गावात राहणं प्रिफर केलं ॲग्रिकल्चर असल्यामुळे. आणि निसर्गाच्या सान्निध्यात राहण्याची मजाच काय वेगळी, फ्रीडम ऑफ लाईफ, त्यानंतर फ्रीडम ऑफ श्वास घेणं, थोडं भारी आहे. आंब्याचं झाड, तिथून तिथून पाणी वाहतच आहे.
हा वरती जाण्याचा रस्ता आहे आंबर्ले गावाकडे.
हां
हा जो कडा आहे या कड्याला म्हणतात मोडकणा.
हां ओके,
हा म्हणजे नवीन माणूस असेल तर त्याचा कणाच मोडला पाहिजे असा हा कडा आहे. त्या वाटेवरती वरती ते काळकाईचं देवस्थान आहे, त्या देवस्थानाच्या खाली तिथे गिमवण्याचा झरा आहे. ह्या आंब्याचे जे वरती डोली दिसते त्या तिथे त्या गिमवण्याचा झरा आपण बांधून घेतला तर तिथून ह्या टाकीपर्यंत आपण पाईपलाईन घेतली तर 6 महिने आपल्या लोकांना झऱ्याचं जिवंत पाणी भेटेल.
हां ओके.
मला बोले ते काल हे सकाळी रस्ता ठेवा ना काल कापून चालेल चाल स्वामी स्वामी जाईल.
मस्त गवत वाढलाय.
आता उद्या बघतो.
त्यांना डुक्कर दाखवाय माणसं आले त्यांना, ते कसे पळतील.
आम्ही नाही पळणार डुकराला बघून,
हा
वाघाला बघून पळेन मी.
माकडांना बघून पळशील, डुकरांचं सोडून दे.
<laughs> दापोलीत एवढी माकडं बघितलेत ना, केलट केलट बघितलेत.
मग इथं केलटच केलटानी वांद्र आहेत.
मग वांद्र केलट.
शेतीला ना.
आलो आपण. हाच ना
हा बरं थांबा आता ते हलवू नका अण्णा.
70 kilometre प्रवास करून फायनली मित्रांनो पोचलेलो आहे खातू सरांच्या गावात jivant Zara बघण्यासाठी.
आता बघ, असा रस्ता करतो.
हा jivant Zara,
अण्णा, तळा कसा होता? तळा कुठं होता इथं?
वर वर
हे jivant Zara बोलतात ह्याला,
कुठं आहे दाखवा, जाता येईल?
वर वर.
ह्याला jivant Zara बोलतात.
नंतर मी तुम्हाला दावेल रस्ता करतो.
लाइफ में कभी दोस्तों डरने का नहीं, चलते रहने का और ऐसे घूमते रहने का, ठीक है. अब थोड़े सर से बात करते हैं.
तर मित्रांनो, आपण आज आहोत ऐतिहासिक अशा नाते गावामध्ये. नाते गावातील कसबे नाते म्हणजे जे गावचं मूळ आहे त्या भागामध्ये आपण आहोत. तर इथे आत्ता आपण ज्या झऱ्यावरती गेलो होतो तर मागील शतकामध्ये श्री सद्गुरू अनंत महाराज या नावाची एक आत्मसाक्षात्कारी विभूती या गावामध्ये वास्तव्याला होती. त्यांचं नेहमीचं विश्रांतीचं आणि ध्यानधारणेचं ठिकाण ते म्हणजे अनंत तलाव. हा जो सगळा परिसर आहे याला आपण मांदाडी म्हणतो. या मांदाडीमध्ये हे ते हा जो वाडा दिसतोय मागे, त्या वाड्याच्या तिथे झोपडी बांधून ते इथे राहत असत. आणि तो जो तलाव आहे त्या तलावाला आणि तलावाच्या बाजूला असणारा झरा, ह्या झऱ्याला साधारणतः एप्रिल महिन्यापर्यंत पाणी होतं. तर ते पुन्हा पाणी घेण्याचा प्रयत्न आता आपण जलनायक राहुल तिवरेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्याने करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या नातेगावचं भाग्य आहे की दुसरे जलनायक आहेत किशोरभाई धारिया, ह्यांचं गाव आणि ह्यांची शेती इथून जवळच त्यांचीही शेती आहे. तेही अनंत महाराजांचे निस्सीम भक्त आहेत. तर अशा ह्या अनंत महाराजांच्या वास्तव्याने पतित पावन झालेल्या या क्षेत्रामध्ये आणि त्यांचं वास्तव्य ज्या प्रत्यक्ष जागेवर होतं त्या अनंत महाराज तलावाचं पुनर्जीवन करणं यासाठीचा हा छोटा प्रयत्न दिगंत स्वराज फाउंडेशन आणि हिरवळ प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून Hitesh ghag आणि आम्ही सर्व मंडळी करत आहोत. धन्यवाद.
चलो डोरी बाय निकलते. काम झालं आपलं इथलं, आता जाऊयात बॅक टू रोहा. वाजलेले आहेत 4, जायला 2 तास लागतात. आणि जेवलो पण नाही, काहीतरी खाऊन घेईन पोटभर. नाश्ता सकाळचा केलेला. असं असतं, जेवण मिळालं तर पोटभर, नाही तर उपास होतो आमचा. चलो भाई.
खातू सरांना भेटून खूप छान वाटलं. आपला कार्डिओ झाला आहे आणि जेवणही झालेलं आहे. आता आपण जाऊ गपचूप घरला, म्हणजेच रोहाला. तर तुम्ही सीन बघा, मी गाडी चालवतो.
अशा प्रकारे आजचा ब्लॉग संपला. मी हे जाहीर करतो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.